नमस्कार, VrushalisRecipeमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी अतिशय टेस्टी, खमंग व पौष्टिक असे हे वरण बनवणार आहे. तर थंडीच्या दिवसात हे वरण अतिशय छान लागते. तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता, गरम गरम भाताबरोबर खाऊ शकता, अतिशय टेस्टी लागते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी ह्या एक छोट्या वाटीचे प्रमाण घेतले आहे, त्याच वाटीने आपण सर्व डाळी मोजून घेऊया. इथे मी घेतली आहे एक वाटी मुगाची डाळ, एक वाटी मसूर डाळ. तुम्ही डाळींचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार थोडेफार कमी जास्त करू शकता. इथे घेतले आहे अर्धी वाटी तुरीची डाळ, अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ व त्याचबरोबर घेतली आहे अर्धी वाटी उडदाची डाळ. तर ह्या पाच डाळी वापरून आपण आज हे वरण बनवणार आहोत. आता या डाळी मी सर्व स्वच्छ करून घेणार आहे व आता एका कुकरमध्ये या डाळी घालून घेणार आहे. ह्या डाळी आता आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. आता या डाळी धुतल्यानंतर यात मी थोडेसे पाणी घालून घेणार आहे. डाळ बुडेल इतपत आपल्याला यात पाणी घालून घ्यायचे आहे. व आता हे कुकरला लावून मी याच्या शिट्ट्या करून घेणार आहे. याच्या मी तीन ते चार शिट्ट्या करून घेणार आहे. तुम्ही कुकरमध्ये कुकरच्या डब्यात लावले तरी देखील चालेल. तर आता हे आपला कुकर थंड झाला आहे. ही डाळ मी आता मिक्स करून घेणार आहे. तर आपली ही डाळ आता अगदी व्यवस्थित शिजली आहे. याचप्रमाणे आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. यातील तुम्ही बघू शकता हरभऱ्याची डाळ थोडी थोडी दिसते आहे. याच पद्धतीने आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. ही डाळ आपल्याला जास्त घोटायची नाही आहे, फक्त मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण या डाळीला फोडणी करता लागणारे साहित्य बघूया. त्यासाठी मी घेतले आहे सुके खोबरे, लसूण, जिरे व कोथिंबीर. हे आता आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. तर आता इथे मी लसूण, खोबरे, कोथिंबीर बारीक करून घेतले आहे व इथे त्याबरोबर घेतला आहे कढीपत्ता, त्याचबरोबर काही खडे मसाले घेतले आहे. त्यात घेतले आहे दालचिनी, लवंग व काळी मिरी. तर आता आपण छान खमंग फोडणी करून घेऊया. त्यासाठी कढईत घेतले आहे तेल. तेल देखील व्यवस्थित गरम झाले आहे. त्यात घालूया मोहरी. मोहरी छान तडतडली की आता यात घालून घेऊया थोडेसे जिरे. जिरे व मोहरी आता छान तडतडली आहे व फोडणी देखील अतिशय खमंग झाली आहे. यात आपण लसूण, खोबरं, कढीपत्ता व गरम मसाला सर्व घालून घेऊया. इथे मी तेल थोडे कमी वापरले आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही थोडे जास्त तेल इथे वापरू शकता. आता हे आपण एखादं मिनिटभर परतून घेऊया, म्हणजे लसणाचा कच्चेपणा जाईल.
आता हे छान परतले गेले आहे. यात घालूया थोडासा हिंग. हा हिंग देखील मिक्स करून घेऊया. आता यात घालणार आहे हळद. आता यात मी घालणार आहे काळा मसाला. हा घरगुती काळा मसाला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. आता हा मसाला देखील आपण यात व्यवस्थित परतून घेऊया. आता हा मसाला आपला व्यवस्थित परतला गेला आहे. आता आपण जी डाळ शिजवून घेतली होती ती आता आपण यात घालणार आहोत. तर अशी खमंग फोडणी आपली या डाळीला बसली आहे. आता यात घालूया पाणी. आपल्याला किती घट्ट पातळ हवे आहे त्यानुसार पाणी घालून घ्यायचे आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ते अजून थोडेसे घट्ट आहे, त्यात मी अजून थोडे पाणी घालून घेणार आहे. अतिशय टेस्टी हे वरण लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता यात घालूया चवीनुसार मीठ. याला आता छान उकळी काढून घेऊया.
या वरणाला भेसळीचे वरण असे देखील म्हणतात.
त्याला छान उकळी आली आहे. चार ते पाच मिनिटे आपण हे छान वरण उकळू द्यायचे आहे. तर आपले वरण हे आता छान उकळले गेले आहे. तुम्ही बघू शकता इथे रंग देखील याचा बदलला आहे. तर आता आपले वरण तयार झाले आहे. यात घालूया थोडीशी कोथिंबीर. तुम्ही असे गरमागरम वरण नक्की करून बघा. भाकरीबरोबर, फुलक्यांबरोबर, भाताबरोबर अतिशय टेस्टी लागते. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा व रेसिपी कशी वाटली आहे मला कमेंट्स करून नक्की कळवा. अशाच छान छान नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.